नमस्कार, मी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष Champatrao Dakore Patil कुंचिलकर. दिव्यांगासाठी मोफत कृत्रिम अवयव सहाय्यभूत साधन मोजमाप शिबिर दिनांक 23 जुलै आणि 24 जुलै 2024 रोजी हे मोजमाप शिबिर जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन व ऑलिम्पिक मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच जिल्हा प्रशासन व जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र नांदेड यांच्या सहकार्याने जिल्ह्यातील दिव्यांग बांधवासाठी CSRच्या माध्यमातून मोफत कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधनाचे मोजमाप नाव नोंदणीची शिबिराची मंगळवार दिनांक 23 जुलै व 24 जुलै 2024 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत नांदेड शहरातील मगनपुरा भागातील RR Malpani मतिमंद विद्यालय येथे आयोजित करण्यात आलेले आहे. या मोजमाप शिबिरासाठी नांदेड जिल्ह्यातील दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, UID card आणि ॲडोग्राफी, श्रावण यंत्रासाठी ॲडोग्राफी, दिव्यांगत्व दिसेल असे 2 फोटो असणे अत्यावश्यक आहे. मोजमाप नाव नोंदणी शिबिरानंतर दिव्यांगांना कृत्रिम अवयव सहाय्यभूत साधनाचे वाटप आपल्या या ठिकाणी लवकरात लवकर कालावधीमध्ये वाटप शिबिरात करण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये CSR अंतर्गत motorise tricycle, wheelchair, CP chair, सुगम्य केन, कुबडी जोड, मोबाईल श्रवणयंत्र, रोलेटर, वॉकिंग स्टिक आदी सहाय्यभूत साधनाचा समावेश यामध्ये केलेला आहे. पण या शासकीय योजनेअंतर्गत गत 3 वर्षात या साधनाचा किंवा मोटरसायकलचा ज्यांनी 7-5 वर्षासाठी लाभ घेतलेला नसेल अशाच लाभार्थ्यांना या कृत्रिम अवयव सहाय्यभूत साधनाचे वितरण होणार आहे. तरी या दोनसाठी ट्रायसायकल, मोटराईज ट्रायसायकल 5 वर्षाचा लाभ घेतलेला असेल त्यांनी कृपया पावसा पाण्यामध्ये येऊन आपली वेळ घालू नका, त्रास करून घेऊ नका. आणि ज्या दिव्यांगाचं 80%च्या वर असेल त्याला मोटराईज ट्रायसायकल हे देण्यात येईल आणि बाकीला ट्रायसायकल, व्हीलचेअर, CP chair हे सर्व साहित्य या शिबिरामध्ये दिव्यांग बांधवांची तपासणी करून त्यांना साहित्य, अत्यावश्यक साहित्य पाहिजे असेल ते देण्यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी या नांदेड जिल्ह्यातील माझ्या सर्व दिव्यांग बांधवांना, <clears throat> ज्यांनी 100% अंध असेल त्यांनासुद्धा मोबाईल आणि त्यांची काठी त्यांना देण्यात येणार आहे. तरी नांदेड जिल्ह्यातील जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांनी या शिबिरामध्ये लाभ घ्यावा असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संस्थेच्या वतीने करण्यात येत आहे. कृपया ज्यांना लाभ मिळाला असेल त्यांनी आपला वेळ आणि आपल्या येण्या जाण्याचा त्रास टाळावा आणि आपण जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांनी या साहित्य शिबिरामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.